हॅलो फ्रेंड्स, मी पौर्णिमा. माझ्या चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक स्नॅक्सची रेसिपी बघतोय. त्यासाठी आपण एक कप तांदूळ पाच ते सहा तास भिजत ठेवले होते. तांदूळ एकदम छान भिजले आहे. आता आपण त्यातलं पाणी काढून घेतलेलं आहे आणि मिक्सरला एकदम त्याची छान प्लेन अशी पेस्ट तयार करून घेणार आहे. बघू शकताय, एकदम प्लेन अशी आपण ही पेस्ट तयार केलेली आहे. ती आता एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर दोन बॉईल बटाटे घेतलेले आहे, ते आपण चिरून घ्यायचे आणि मिक्सरला त्याची पण एकदम छान पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला. तुम्ही तांदूळ आणि बटाटा एकसाथ पण फिरवू शकता किंवा वेगवेगळा पण फिरवू शकता. बघू शकताय, एकदम छान अशी बटाट्याची पण पेस्ट तयार झालेली आहे. आता ही बटाट्याची पेस्ट आपण तांदळाच्या पेस्टमध्ये मिक्स करणार आहे. एकदम सोपी पण सध्या खूप व्हायरल झालेली ही रेसिपी आहे, म्हणून मी पण केलेली आहे. एकदम सॉफ्ट असे आतून आणि वरतून एकदम क्रिस्पी असे हे पकोडे तयार होतात. बघू शकताय, आता आपण बटाटा टाकल्यानंतर त्यामध्ये थोडेसे चिली फ्लेक्स घातलेले आहे. त्यानंतर एकदम बारीक केलेली हिरवी मिरची, नंतर कढीपत्ता एकदम बारीक चिरून घेतला आहे तो टाकला आहे आणि भरपूर सारी बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहे. अगदी कमी साहित्यामध्ये एकदम छान असे हे पकोडे तयार होतात. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घ्यायचं आहे. स्पॅटुल्याच्या साहाय्याने किंवा तुम्ही हाताने सुद्धा हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता. बघू शकताय, एकदम छान व्यवस्थित मिश्रण मिक्स झालेलं आहे. आपलं बॅटर पकोड्यासाठी तयार झालेलं आहे. आता मी कढईमध्ये ऑलरेडी तेल गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये मी एक पकोडा टाकून बघितला आहे. तेल एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे. आता आपण एकदम छोट्या छोट्या साईजचे हे पकोडे करणार आहे. एकदम छान दिसतात छोट्या छोट्या साईजचे केले की. सगळे पकोडे आपण हाताने किंवा तुम्ही चमच्याने पण टाकू शकता, पण जर हाताने केले तर पकोडे एकदम छान गोल गोल होतात. चमच्याने जर तुम्ही पकोडा बनवला तर जरा चपटा चपटा होतो. बघू शकताय, एकाच वेळी मी भरपूर पकोडे तळायला टाकते. आता आपल्याला याला मीडियम फ्लेमवर तळायचे आहे. छान अलटपलट करत आपल्याला गोल्डन ब्राऊन रंग येतपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. एकदम कमी साहित्यामध्ये एकदम सोपे पण चविष्ट असे हे पकोडे तयार होतात. बघू शकताय, अलटपलट करत सगळ्या बाजूने आपण एकसारखे छान पकोडे तळून घेतोय. आतून एकदम सॉफ्ट आणि स्पंजी आणि वरतून एकदम छान कुरकुरीत असे हे पकोडे तयार होतात. बघू शकताय, एक बॅच आपली तळून झालेली आहे. रंग पण बघू शकताय तुम्ही, खूप छान आलेला आहे. दिसायला जरी तेलकट दिसत असेल तरी अगदी कमी तेलामध्ये तळल्या जातात.
असेच आता आपण पुन्हा दुसरी बॅच पण तळून घेणार आहे. एखाद्याला वेगळं नवीन काही जर मुलांना पाहिजे असेल तर तेव्हा हे पकोडे करून बघा. तांदूळ भिजत टाकणे आणि बटाटे बॉईल करणं एवढीच पूर्वतयारी या पकोड्यांसाठी करावी लागते, बाकी काहीच करायची गरज नसते. इतक्या कमी साहित्यामध्ये वेगळे आणि छान असे पकोडे तयार होतात. दुसऱ्या पण बॅचचे आपले पकोडे तयार झालेले आहेत तळून. आता आपण ते सर्व करून घेणार आहे. मी हिरवी चटणी आणि सॉससोबत ते सर्व केलेले आहे. बघू शकताय रंग खूप छान आलेला आहे पकोड्यांचा, चव पण छान आहे. एकदा नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन जरूर प्रेस करा, म्हणजे मी जो पण व्हिडिओ टाकेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल.